आपण पाहिलं असेल, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना जून महिन्याचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला नाही, कारण की ज्या लाडक्या बहिणींना KYC करणं आवश्यक आहे त्यांची KYC जी आहे त्यांना आता करावी लागणार आहे. KYC अभावी हे जे पैसे आहेत हे त्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले नाहीत. काही लाडक्या बहिणींना जमा झालेले आहेत, परंतु शासनाने आता निर्देश दिलेले आहेत की जुलै महिन्याचा जो हप्ता आहे हा सर्व लाडक्या बहिणींना दिला जाईल, परंतु त्यासाठी सर्वच्या सर्व लाडक्या बहिणींना KYC करावी लागणार आहे. KYC करण्यासाठी शासनाच्या वतीने एक लिंक सादर करण्यात आलेली आहे, वेबसाईट सादर करण्यात आलेली आहे. या लिंकवरती जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकून आपल्याला OTP घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला बायोमेट्रिक किंवा फेसद्वारे आपली जी KYC आहे ती करायची आहे आणि मग त्यानंतरच आपला जो पैसे पुढील हप्ता जो आहे जुलै महिन्याचा तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जमा केले जाणार असल्याची जी माहिती आहे ती राज्य शासनाच्या वतीने देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं असेल तर बऱ्याचशा ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या अपात्र असून देखील त्यांना हे जे पैसे आहेत ते त्यांच्या खात्यावरती जमा होत आहेत. त्यासाठी राज्य शासनाच्या वतीने हा जो नवीन नियम आहे तो सुरू करण्यात आलेला आहे, लागू करण्यात आलेला आहे आणि याच्याच पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींना आता eKYC जी आहे ती करणं बंधनकारक आहे आणि मग त्यानंतर लाडक्या बहिणींना पुढील योजनेचे जे हप्ते आहेत ते दिले जाणार आहे. आपण पाहू शकता, ज्याप्रमाणे PM किसान सन्मान निधी योजना जी आहे या योजनेसाठी आपल्याला ज्याप्रमाणे KYC करावी लागत होती त्याचप्रमाणे आता लाडक्या बहिणींना देखील जी KYC आहे ती करावी लागणार आहे. म्हणजे याच्यातून असं निष्पन्न होईल की एखादी लाडकी बहीण जर वयवर्ष 65पेक्षा अधिक झालेलं असेल किंवा एखाद्या लाडक्या बहिणींचे काही त्रुटी असतील तर ते आता दूर केले जाणार आहेत. म्हणजेच डायरेक्टली आधार कार्ड जे आहे ते सिस्टमला लिंक केलं जाणार आहे. कारण की यापूर्वी आपण पाहिलं असेल, अर्ज करताना आपण ऑफलाईन स्वरूपामध्ये देखील अर्ज जे आहेत ते भरलेले आहेत किंवा आधार नंबर न टाकता देखील काहींचे जे अर्ज आहेत ते सादर झालेले आहेत. KYC किंवा OTP न घेता देखील आधार हा जो फॉर्म आहे तो भरला गेलेला आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने जी KYC आहे ती करायची जी प्रक्रिया आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. शासनाने जी लिंक आहे ती सादर केलेली आहे. या लिंकवरती जाऊन आपल्याला KYC करायची आहे आणि मग आपले जे पैसे आहेत जर आलेले नसतील तर हे जे पैसे आहेत ते लाडक्या बहिणींच्या खात्यावरती आता डायरेक्टली पुढच्या महिन्याचे जे आहेत ते हा हप्ता जूनचा आणि जुलैचा हे दोन्ही हप्ते जे आहेत ते डायरेक्टली जमा केले जातील. त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वाचा आहे. याची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये आपणापर्यंत सादर करेल. त्यानंतर त्या लिंकवरती जाऊन याची जी प्रक्रिया आहे ती करायची आहे. याचा जो व्हिडिओ आहे म्हणजे KYC कशा पद्धतीने करायची याच्याबाबतचा जो व्हिडिओ आहे तो देखील मी आपणापर्यंत सादर करेल. परंतु त्या लिंकवरती जाऊन आपण सद्यस्थितीला आपली KYC करायची आहे. मग तत्काळमध्ये आपला जो जून महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा केला जाणार आहे. अशा प्रकारची जी अधिकृत माहिती आहे राज्य शासनाच्या वतीने सन्माननीय मंत्री यांनी दिलेली आहे. तर आपण पाहू शकता, लाडक्या बहिणीचा जो जूनचा जो हप्ता आहे तो लाडक्या बहिणींना आलेला नाही. तर ही जी प्रक्रिया आहे सर्व लाडक्या बहिणींना करावी लागणार आहे. त्याची जी लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये मी आपणापर्यंत सादर करत आहे.